तर नमस्कार, हे जे तुम्ही पाहताय ना कळमेश्वरचं औद्योगिक क्षेत्र, ह्या औद्योगिक क्षेत्राचा एक रुपयाचा फायदा कळमेश्वरच्या नगर परिषदला म्हणा की कळमेश्वरच्या आम जनतेला नाही आहे. पण याचं नुकसान तुम्हाला सांगतो, यांनी आमची माती घेतली, यांनी आमचं पाणी घेतलं, यांनी आमचं वीज घेतलं आणि बदल्यात काय दिलं? एवढ्या मोठ्या इंडस्ट्रीयल एरियामध्ये जर पंधरा हजार लोक असेल तर त्या पंधरा हजार लोकांमध्ये खूप झालं तर दोन हजार लोक कळमेश्वरचे प्रॉपर किंवा कळमेश्वर तालुक्यातले काम करते. पण याचे नुकसान मी तुम्हाला सांगतो, आठ दिवसापासून या कळमेश्वर एम I D सीमधून आपल्या न- कळमेश्वरचा जो खडक नाला आहे त्या खडक नाल्यामध्ये घाण पाणी, केमिकलचं पाणी सोडण्यात येत आहे. त्या केमिकलचं पाणी सोडल्यानंतर अ, वरोडा या गावाचे सरपंच आणि तिची पूर्ण टीम आणि पोल्युशन डिपार्टमेंट नागपूरची टीम हे काल या एम I D सीमध्ये आली होती. एम I D सीमध्ये आल्यानंतर काय झालं का, कोणत्या कंपनीनं पाणी सोडलं याचा विषयच समजला नाही. या कंपनीनं त्या कंपनीचं नाव घेतलं, त्या कंपनीनं त्या कंपनीचं नाव घेतलं. या पूर्ण इंडस्ट्रियल एरियामध्ये एकच कंपनी अशी आहे जे आपलं पाणी सोडत नाही, जे की जे एस डब्ल्यू. त्यांचं स्वतःचं असं प्लांट आहे का ज्याचं पाणी पूर्ण ते यूज करतात, पण ते जमिनीत पाणी सोडत नाही किंवा नदी नाल्यात पाणी सोडत नाही. पण त्याच्या व्यतिरिक्त जेवढ्याही पाण्या जेवढ्याही कंपन्या आहेत त्यांच्यावाले छोटे छोटे वॉटर ट्रीटमेंट प्लांट आहे. आणि काय होते, जेव्हा त्यांच्यामधून कोणी एक जण अं, काय म्हणू आपण संडास करून फ्लश करून देते, जसं ते घाण पाणी सोडून देते आणि त्याच्यानंतर चांगलं पाणी सोडून देते आणि कोणा हे पाणी सोडलं याची माहितीच भेटत नाही. काल पोल्युशन डिपार्टमेंटची टीम आली पण कोणीच पता लावू शकली नाही. म्हणून आमचं निवेदन आहे या पूर्ण इंडस्ट्रीयल एरियाला का आपण काय करा ना, स्वतःचं एक इंडस्ट्रीयल डिपा इंडस्ट्रीयलचं वॉटर ट्रीटमेंट प्लांट बनवा आणि त्या वॉटर ट्रीटमेंट प्लांटमध्ये पूर्ण एम I D सीचं पाणी एक जागी जमा करा, त्याला ट्रीट करा आणि त्यानंतर सोडा. विदाऊट ट्रीटमेंट पाणी कळमेश्वरमध्ये तुम्ही सोडू नका, अन्यथा एक मोठं आंदोलन आम्ही कळमेश्वरच्या या एम I D सीमध्ये करणार आहोत. आमचा दहा दिवसाचा वेळ आहे या पूर्ण एम I D C एरियाला. दहा दिवसात जर तुम्ही यावर काही ॲक्शन घेतलं नाही, जसं आठ दिव आठ दिवसापासून तुम्ही पाणी सोडत आहे, आमच्या पूर्ण मच्छ्या मारून टाकला, प्याचं पाणी आमचं खराब करून टाकलं, जमिनीचं पाणी तुम्ही खराब करून टाकलं. आज कळमेश्वरचं पाणी गाड्या धुवायच्याही लायकीचं नाही आहे. जर तुम्ही एक महिना त्या ह्या पाण्यानं गाड्या धुतल्या ना, पुऱ्या गाड्या तुमच्या जंग खाऊन जाईन. तर अशा ह्या इंडस्ट्रीयल कंपन्यांमुळे कळमेश्वरचं फक्त नुकसान होत आहे, फायदा काहीच होत नाही आहे. धन्यवाद.